जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. आता आलोय तर तुकाराम महाराजांच्या पालखी स्थळावर. बघा, आता हे आजचं दृश्य आहे, उद्याचं दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आजचं दृश्य कसं आहे बघा. तर आता उद्या संध्याकाळी तर तुकाराम महाराज पालखीचा मुक्काम असतोय. तुम्हाला पुढे आता कॅमेऱ्याने दाखवतो, बघा. बघा, इथं इथे तुकाराम महाराजची पालखी इथं येते बघा. उद्या आजचा दिवस, उद्या इथं पाय ठेवायला जागा नसतो, इतकी गर्दी असते की बास, काय सांगू नका तुम्ही. हे बघा, इथं लोक आज जर तर पैशाचं दान करून आता पाया पडून इथं दर्शन करून यावं चालेल आजच, कारण उद्या गर्दीत काय येणं होत नाही. काय काय आता आजच दर्शन करून निघाले तेव्हा पालखी स्थळ आहे. जय इथं. असं स्थळ इथं आहे. महाराजांची पालखी उद्या येते संध्याकाळी, आज मुक्काम आहे. आणि इकडं तिथं ज्ञानेश्वर माऊलीचे पण तिथं पालखी तळ आहे. तुम्हाला ती मी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय, बघा तुम्ही.
शौर्याच्या ह्याच्यात मोरेच्या घरापासून जे
तुम्ही आता दर्शन घेऊन चालला, निघाला काय आता? हे पालखी यायच्या अगोदरच?
मग आता कसं काय करायचं?
काय उद्या संध्याकाळी येत नाही का उद्या दर्शनाला?
येणार की.
येणार का? आता कुठे मुक्काम आहे आज?
बागडे महाराजच्या मठात.
आता जाऊन परत माघारी येणार काय आज? उद्या सकाळी येणार काय? तुम्ही पण दर्शन करून निघाला काय परत? दर्शन करून निघाला परत?
हा, दर्शन.
आणि उद्या येत नाही का?
हा?
उद्या याला?
हा, उद्या संध्याकाळी यायचं दर्शनाला इथं.
हा हा हा, आता नुसतं बघायला आला काय?
पालखी आल्यानंतर यायचं. आता आम्ही ज्ञानेश्वरच्या पालखीचा म्हणजे पाठीमाग आम्ही राहिलो. आता इथं पालखी अजून आलेलं नाही म्हणून इथं घ्यायचं, नंतर आणि दर्शनाला यायचं.
नंतर तर दर्शनाला यायचंच ना.
इथं बघायसाठी आलता पाणी?
बघायसाठी माझी अजून आली का नाही?
पालखीचं स्थान जे जे आहे पालखी ठेवण्याचं, हे बघायसाठी आम्ही आलो.
बरं बरं बरं
परत आता पालखी आल्यानंतर परत संध्याकाळी आणि दर्शन घेऊन
संध्याकाळी पोळ्याचा निवत करून पोळ्या निवत करून येणार.
बरं, कुठं राहिला तुम्ही?
आम्ही इथं पाठीमागे.
पाठीमागे इथं आहे का? ओके ओके, धन्यवाद. तुकाराम महाराजी पालखी आज इथं संध्याकाळी मुक्कामाला असते. तुम्ही बघताय बघा मंडप, तुकाराम महाराजाचा मंडप आहे इथं. तिकडं पण आहे माऊलीचा मंडप, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. ती पण तुम्हाला दाखवतो एवढी म्हणजे आहेच, बघत राहा.